जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune गुलटेकडी मार्केट यार्डातील कांदा बाजार भाव शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज पुणे APMCमध्ये 65 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे 380 ते 400 रुपये. 400 रुपये हे एखाद दुसरे वक्कल विकले गेले प्रति 10 किलो, तर 380 ते 400 रुपये असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव होता. मोकल साईज कांदे 370 380 रुपये, मीडियम कांदे 360 370 रुपये, गोलटा गोलटी 300 340 रुपये, चिंगडी कांदे 250 ते 300 रुपये, तर कमी पत्ती चॉकलेटी कांदे ॲव्हरेज कांदे हे 350 ते 360 रुपयापर्यंत विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करत जा, कारण आपल्या एक शेअर व लाईकमुळे इतर शेतकरी बांधवांनाही सदरच्या बाजारभावाची माहिती मिळेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.